सध्या बापर्डे गावात वाघाने दहशत माजवली असून आपण आता सुनील कदम यांच्या घराच्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जी आहे ती 2:35 वाजता जो आहे तो त्यांच्या कुत्र्यावर वाघाने हमला करून त्यांचा कुत्रा जो आहे तो इथून घेऊन गेला होता. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे हा जो प्रकार आहे तो घडलेला आहे. काय सांगाल?
पहाटे 2:35 वाजता आमच्या पाळलेले आमचे दोन कुत्रे होते, ते इथे बाहेरच आमच्या पोर्चमध्ये झोपलेले असताना वाघ आला आणि वाघाने त्यांच्यावर असा हल्ला केला की त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या एका कुत्र्याला म्हणजे गमवावं लागलं. आणि हे आम्ही जेव्हा टीव्ही ह्याच्यामध्ये काय ते कॅमेऱ्यामध्ये जेव्हा पाहिलं त्यावेळेला खरंच मन भरून आलं, दुःख झालं, कारण एवढ्या पाळलेल्या कुत्र्याचं आम्हाला म्हणजे वाघ नेताना आम्ही हे प्रत्यक्ष दर्शन आम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यासाठी मी एवढंच सांगू इच्छिते की आम्ही सगळे आहोत ग्रामीण भागातली लोक, आम्ही बागायतदार जरी असलो तरी या भागामध्ये देखील मी असं सांगू इच्छिते की होणारे माकडांपासूनचे उपद्रव, त्याचबरोबर गवारेड्यांचा आता हल्ली खूपच उपद्रव माजलेला आहे आणि याला निर्बंध राखण्यासाठी मी पालकमंत्री आमचे आहेत नितेशजी राणे यांना म्हणजे अशा निवेदन देते किंवा त्यांना प्रार्थना करते की अमुक याच्यासाठी मग या दोन गोष्टींसाठी, तसेच हे जे वन्य प्राणी या आमच्या गावामध्ये घुसून जे नासधूस करतात आहे त्याच्यासाठी ठोक प्रयत्न करण्यात यावे आणि आम्हाला न्याय देण्यात यावा. कारण जसं साहेब कसं होतंय की प्रत्येक वेळेला आमची खूप हानी होते, कारण का आम्ही आंबा बागायतदार आहोत, कलमं आहेत आमची आणि जे वर्षभर आम्ही जी मेहनत करतोय ती मेहनतीचं फळ जेव्हा आम्हाला मिळायचं असतं त्याच वेळेला हे नेमके येऊन आमचं नुकसान करतात आहे. त्यामुळे आम्हाला योग्य ते म्हणजे यांच्यासाठी निर्बंध करण्यात यावा किंवा यांच्यासाठी प्रयत्न करावा. आणि त्यासाठी माझं याच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे की आता पावसाळा अधिवेशन आपलं चालूच आहे आणि या अधिवेशनामध्ये हा आमचा प्रश्न घ्यावा. ग्रामीण भागातील लोकांना कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय किंवा कोणत्या समस्या त्यांना आहेत. आणि मला असं वाटतंय की आमचे साहेब जे आहेत ते यासाठी नक्की प्रयत्न करतील, हीच माझी त्यांना विनंती असणार. एवढंच मी बोलू इच्छिते.
ज्यावेळी सुनील कदम यांनी फोनद्वारे मला ही माहिती दिली त्यावेळी मी वनपाल परित साहेब यांना फोन केला आणि त्यांनी सतर्क दाखवून संध्याकाळी रात्री ते सुनील कदम यांच्या घरी आले. त्यावेळी सोबत उपसरपंच गुणवंत राणे हे देखील गेलेले होते. तर त्यावेळी त्यांनी असा ठोस निर्णय काही दिला नाही. तर आम्हाला असं वाटतं की शासनाने काहीतरी यावरती ठोस निर्णय घ्यावा, जेणेकरून आता हे बिबटे वगैरे किंवा वाघ गावागावात फिरतायत, वाडी वस्त्यात फिरतायत, तर त्यासाठी काहीतरी ठोस निर्णय घेऊन यावर उपाययोजना करावी अशी मला अपेक्षा होती. परंतु त्यांनी एक तसा ठोस निर्णय नाही देता आपली काळजी घ्या असा निर्णय देऊन ते माघारी परतले. तर यावरती काहीतरी ठोस निर्णय शासनाने घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि या बाबतीत आम्ही हा सगळा प्रकार या तालुक्याचे किंवा या विधानसभेचे आमदार आणि मत्स्य विभाग पालक आमच्या गाव तालुक्याचे पालकमंत्री यांना याद्वारे असा मेसेज देणार आहोत की याबाबत काहीतरी त्यांनी ठोस निर्णय घ्यावा. त्यांच्याकडनं आमची अपेक्षा खूप आहे, तर त्यांनी यावरती खूप चांगला निर्णय घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नमस्कार, मी बाबूराव वामन राणे, रहिवासी गाव बापर्डे, तालुका देवगड. काल आमच्या गावी एक बिबट्याने श्री सुनील कदम यांच्या अगदी घराजवळ जाऊन कुत्र्याला उचललेलं एक चित्र आपण पाहिलं असेल. अक्षरशः ते CCTVचं जे दृश्य आहे ती पाहिल्यानंतर एक जंगल रहिवाशांमध्ये थरकापच उडालेला आहे. आणि असा वावर प्रत्येक वेळी असतो, परंतु CCTV वगैरे प्रत्येक घरी नसल्यामुळे हे काही दिसण्यात येत नाही. आज ते दिसण्यात आलं, त्यामुळे गावातील सर्व रहिवासी चिंतातूर झालेले आहेत. आज प्रत्येक वेळी असं वाटत होतं की इथे काही तसा त्रास नसेल, पण आम्हाला रहिवाशांना माहीत होतं की कुठे ना कुठे, कारण कुत्रे जात होते, लहान लहान ह्याची गुरांची ही जात होती, पण पाहिलेलं नव्हतं, नसल्यामुळे काही वाटत नव्हतं. आज प्रत्यक्ष पाहिल्यामुळे ह्या ज्या भीतीतून आम्हाला शासन दरबारी आम्हाला न्याय मिळावा अशी आम्ही विनंती करतो. कारण का वन्य अधिकारी वगैरे येऊन ह्या ज्या बिबट्यांचा बंदोबस्त करावा. इथे सर्वसाधारण माकडांचा त्रास आहे, रानगव्यांचा त्रास आहे, परत इतर वन्य प्राण्यांचा सुद्धा त्रास आहे. तर ह्या संदर्भात शेतकऱ्यांना किंवा आम्हा रहिवाशांना दिलासा द्यावा असं मी अगदी विनंती करतो आहे. कारण गावामध्ये संध्याकाळचं जर फिरायचं झालं तर भीतीदायक वातावरण आता हे निर्माण झालेलं आहे. आणि या वातावरणात नक्कीच आम्ही तर हे श्री रामेश्वर ॲग्रो टुरिझम केंद्र नावाचे पर्यटन क्षेत्र चालवतो आणि पर्यटकही इथे येतात, पण त्यांना आम्ही रात्रीचं वगैरे बाहेर जाण्यास आता सांगणं ही कठीण झालं आहे. तर अशा ह्या संकटातून आम्हा रहिवाशांना, आम्हा ग्रामस्थांना आपण शासनाच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी उपाययोजना करून या संकटातून वाचवावं आणि हे भीतीदायक जे रहिवाशांमध्ये वातावरण निर्माण झालं आहे त्याच्यातून आम्हाला मुक्तता मिळावी अशी मी नम्र विनंती करतो. एकंदर या बिबट्याने जे काय थैमान मांडलेलं आहे, गावामध्ये प्रत्येक वेळी काही ना काही नुकसान होत आहे, यातून दखल घेऊन शासनाने आम्हा ग्रामस्थांना एक निश्चिंत करावं असं मी विनंती करतो आहे. आणि या सगळ्या या रानटी प्राण्यांपासून म्हणजे उदाहरणार्थ इवन बिबटे झाले किंवा कुत्रे वाघूळ झालं, त्याच्यानंतर तुमचं रानगावे झाले, त्याच्यानंतर माकडं झाली, अक्षरशः थैमान मांडलेलं आहे या गावामध्ये. तर त्याच्यापासून या बापर्डे गाव किंवा आजूबाजूच्या परिसरांना आणि ह्या लोकांना वाचवावं. लोकांनावरती सुद्धा अतिक्रमण करायला काही कमी करणार नाही ह्या भीतीने आम्ही आज इथे वावरतो आहोत. तरी त्याच्यातून आम्हाला संरक्षण मिळावं अशी मी शासनातर्फे विनंती करतो आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.